नमस्कार, मी Krutika तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जसं बघितलंच असेल, Aloe vera gel अर्थात कोरफड जेल हे कशा प्रकारे आपल्या चेहऱ्याला फायदेशीर ठरतो आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या केसांसाठी सुद्धा किती उपयोगी आहे. चला तर मग मी तुम्हाला याची माहिती देते. नंबर 1, जर तुमच्या डोक्यामध्ये खूप कोंडा झालेला आहे, इरिटेट होत आहे, इचिंग होत आहे, तर त्यासाठी तुम्हाला एक खूप चांगला उपाय मी सांगणार आहे, Aloe vera gel. Aloe vera gel घ्यायचं एका वाटीमध्ये, त्यामध्ये तुम्हाला खोबरेल तेल ॲड करायचंय, त्याला मस्त मिक्स करायचंय आणि ते तुमच्या टाळूला लावायचंय. रात्री झोपताना लावायचंय, सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमचा जो रेग्युलर शॅम्पू आहे त्यांनी वॉश करू शकता. नंबर 2, जर तुमचे केस ड्राय झाले आहे, फ्रीझी झाले आहे, खूप कोरडे दिसत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अनकम्फर्टेबल फील होत असेल तर तुम्ही Aloe vera gel हे आपल्या केसांना अप्लाय करा, रात्रभर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या रेग्युलर शॅम्पूने वॉश करू शकता. ह्यानी काय होईल, Aloe vera gel एक तुम्हाला केसांना शाईन देईल आणि स्मूथनेस जो तुमचा गेला आहे तो पुन्हा परत येईल. नंबर 3, जर तुमच्या केसांना फाटे फुटले असतील, स्प्लिट एंड्स आपण ज्याला बोलतो, त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहे Aloe vera gel. ज्या शेंड्याचा भाग आहे केसांचा त्याला तुम्ही ते अप्लाय करायचं आहे, ठेवायचं आहे, रेग्युलर शॅम्पूनी वॉश करायचं आहे. मी रेग्युलर शॅम्पू ह्यासाठी बोलते कारण प्रत्येकाच्या केसांना वेगळा वेगळा शॅम्पू सूट होतो. जो मला होईल तो तुम्हाला होईल असं नाही आहे, त्यासाठी तुम्ही तुमचा रेग्युलर शॅम्पू यूज केला तर तो बेटर राहील. नंबर 4, हेअर ग्रोथ थांबली आहे, केस वाढत नाहीये, खूप गळताय, ह्या सगळ्याचं सोल्युशन म्हणजे Aloe vera gel. जसं की मी आधी पण सांगितलं आहे की तुमच्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. जसं फाटे फुटले आहे, तुम्हाला कोंडा झाला आहे, खूप इरिटेट होतंय, इचिंग होतंय, केस गळताय, ह्या सगळ्याचं सोल्युशन म्हणजे Aloe vera gel. घरी जो Aloe vera gel बनवलेला असतो तो अतिउत्तम, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपण केमिकल ॲड केलेलं नसतं. फक्त जेव्हा कधी तुम्हाला ऑइलिंग करायचं असेल तर Aloe vera gel अर्थातच कोरफड जेल आणि खोबरेल तेल हे मिक्स करून तुम्ही केसांना अप्लाय केलं तर रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला वॉश करायचं. जसं मी सांगितलं तुम्हाला कोकोनट ऑइल आणि Aloe vera gel हे मिक्स करून तुम्ही केसांना लावलं आणि हप्त्यातून हे 2दा ते 3दा तुम्ही हेअर वॉश केलं ह्याने तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट खूप छान प्रकारे बघायला मिळेल आणि तुमचे केस गळणे सुद्धा कमी होतील, सॉफ्टनेस, शायनीनेस जो गेला होता तो पुन्हा परत येईल. मागच्या व्हिडिओमध्ये मी कमिटमेंट केली होती की याच्यानंतरचा जो काही व्हिडिओ मी अपलोड करेल तो Aloe vera gel अर्थात कोरफड जेल याचा उपयोग आपण आपल्या केसांसाठी कशा प्रकारे करू शकतो, तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची माहिती दिली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay happy, be positive, bye bye.